नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, अंबेजोगाई तालुका आणि अंबेजोगाई तालुक्यामध्ये एक छोटासा प्लॉट आहे आणि ह्या छोट्याशा प्लॉटमध्ये बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर हे जवळपास ह्या ठिकाणी प्लॉट आहे, हे टोन ते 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 कॉर्नरपर्यंत, परत पुन्हा ह्या ठिकाणी आणि परत हे कॉर्नरला. तर एक 1000 ते 1100 अशा आकारातला स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, 1100च्या आसपास प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. आपण आता जस्ट पोहोचलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर आपल्याला यूज करायचं आहे हे जर्मन टेक्नॉलॉजीचं मशीन GR, पुन्हा हे कॉपर रॉड, परत पुन्हा हे नारळ, हे तीन आणि आणखीन 1 ते 2 मेथडनं जवळपास 4 ते 5 मेथडनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करू. आता पाहतो आता कुठल्या भागात पॉईंट मिळतं ते.
या ठिकाणी पाण्याचं पॉईंट दाखवायला लागले आणि त्या ठिकाणी एक दाखवले.
हं, हं, हं.
अशा दोन ठिकाणी पाण्याच्या लाईन आहेत. तर आणखीन थोडंसं क्षेत्र राहील, आपण हे बाजू चेक करू आता. पण दोन ठिकाणी आहे, ह्या ठिकाणी एक आहे, त्या कॉर्नरला एक आहे.
हं, हं.
दोन ठिकाणी आहे, हे एक आणि ते एक.
हं, हं.
दोन्हीपैकी जे चांगलं आहे ते कन्फर्म करू. या पुढे आता. आता ज्या ठिकाणी पाण्याचा सोर्स जमिनीमध्ये असेल त्या ठिकाणी मशीन ऑटोमॅटिक रोटेट होते. आता सध्या मशीन कसली रोटेट नाही होईल.
हं.
आता ज्या ठिकाणी पाण्याचा सोर्स आला त्या ठिकाणी ऑटोमॅटिक मशीन स्टॉप आहे.
राईट.
ज्या ठिकाणी पाण्याचा सोर्स चालू झाला मशीन ऑटोमॅटिक रोटेट होती.
हं.
आता हे एक ठिकाण आहे आणि ते एक आहे.
हं.
आता दोन्हीपैकी जे आपण बाकीच्या प्रोसिजरने चेक करू, कुठला ओके निघतं ते फायनल करू.
शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण 1000 ते 1100 स्क्वेअर फूटचा प्लॉट पूर्ण चेक केलेला आहे आणि जवळपास पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपल्याला असं जाणून आलं की ह्या ठिकाणी एक पॉईंट आहे, बरोबर ह्या ठिकाणी, आणि दुसरा पॉईंट आहे बरोबर ते व्हाईटवाला चुना दिसायला त्या ठिकाणी एक आहे, आणि 3 नंबरचा पॉईंट आहे एकदम कॉर्नरला. आता ह्या दिशेला एक थोडंसं नॉर्मल पाणी आहे, समोरच्या बाजूला दोन्ही बाजूला नॉर्मल पाणी, जेणेकरून अर्धा पाऊण इंच, अर्धा पाऊण इंच पाणी समोरच्या बाजूला, आणि त्यातली त्यात ह्या बाजूला सगळ्यात जास्त पाणी. ही जी पूर्ण प्लॉट आहे तर ह्या ठिकाणी जवळपास ही पूर्ण क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त पाणी असेल तर ह्या जागेवर असेल. कमीत कमी 1.25 इंच, लक लागली तर 2-2.5 इंच पाणी लागू शकते. आणि ह्याच्यापेक्षा नॉर्मल पाणी कमी, थोडंसं पाणी कमी आहे त्या जागेवर, बरोबर त्या ठिकाणी. आणि हे दोन्ही पॉईंट सोडल्याच्या नंतर समोरच्या बाजूला जर बोर घेताल तर कमीत कमी अर्धा पाऊण इंच पाणी दोन्ही पॉईंटला समोर लागू शकते, जास्त पाण्याच्या लाईन समोर नाहीत. तर एकदम ड्राय भाग आहे, तुम्ही बघू शकता एकदम डोंगर भाग असल्यासारखा आहे. जास्त पाण्याचा ह्या भागात कसलाही सोर्स नाही, एकदम माळरान डोंगर बघू शकता तुम्ही. हे टोटली माळरान आहे, हे माळरान आहे, डोंगर आहे. आणि ह्या परिसरामध्ये आपल्याला बोरवेल पॉईंट ह्या ठिकाणी निघालेला आहे. पाणी मात्र बरोबर ह्या ठिकाणी बोल्डर आहे आणि पाण्याचं प्रमाण पण चांगलं आहे, जेणेकरून इथं चांगलेच चांगलं पाण्याचा सोर्स मिळालेला आहे. 2-3 लाईनची क्रॉसिंग आहे, जवळपास 2 लाईन 1.5 1.5 इंचाचे 2 लाईन आहेत आणि अर्ध्या ते पाऊण इंचाची एक लाईन आहे. 2 लाईन चांगल्या लाईन आहेत आणि तिसरी लाईन मात्र नॉर्मल लाईन आहे. बघू ते 1-2 दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण एकदम ड्राय भागात चांगलं पाणी निघण्याचा ह्या जागेवर सोर्स आहे. 3 लाईनची क्रॉसिंग ह्या जागेवर.
या ठिकाणची जवळपास खोली होणार आहे. ह्या ठिकाणी 70 ते 150 ह्याच्यामध्ये पहिली लेअर आहे. दुसरी लेअर आहे जवळपास 300 फुटाची, 300 फुटाला दुसरी लेअर आणि तिसरी लेअर आहे जवळपास 400 450 अशा आकारातल्या 3 लाईन आहेत. 70 150, 70 ते 150, 300 आणि 400 ते 450 अशा अशा आकारातल्या लाईन आहेत. बघू ते 1-2 दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू बरोबर ह्या जागेवर.
हा.
450 करून घेतलं होतं.
हा.
कोणतं ते का? पाणी आलं, पाणी चालू झालं.
आज का रोज किती आहे?
लय नाही जाणार, 60-70 फूट जाईल बस होते.
हा.
60-70 फूट जाईल, त्याच्यावर नाही जात.
थोडा हार्ड लागतो.
हा,
त्याला खाली किती
असं असं थोडंफार थोडंफार उतरतंय, बाकी सगळं कसं आहे.
इधर इधर इधर, बुऱ्या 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 बुऱ्या, इधर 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 मार, इधर मार, इधर मार बुऱ्या.
पानी ज्यादा लगा है इधर, ये
अरे बुऱ्या.
ए, छोऱ्या.